श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, माझ्या दरबारात येणं हा योगायोग नाही, तर हा मी जुळवून आणलेला योग असतो. तुम्हाला वाटत असते की माझी वेळ वाईट आहे, अशा वेळीच मी बोलावून घेतो आणि यावेळीच सुरू झालेली असते तुमची चांगली वेळ. काही प्रश्न आणि समस्या आपल्याला सारखे भेडसावत असतात, पण किती शोधले तरी त्याला उत्तर मिळत नसते. म्हणूनच ते उत्तर घेऊन दत्तरूपी स्वामी तुमच्यापुढे आले आहेत. देव म्हणतात, बाळा, रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाला सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. तुम्ही स्वामी भक्तीत दंग असाल, स्वामींचे नामस्मरण करत असाल तर हा संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर म्हणू द्या. जर तुम्ही देवाच्या भक्तीत लीन आहात तर सर्वस्व देवाच्या चरणी सोपवा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा आहे, त्याचे स्वागत करा, त्यासाठी तयार व्हा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला संघर्षाच्या काळातही तो संयम प्राप्त हो आणि तुम्हाला तो विजय देखील प्राप्त हो, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. प्रयत्न सोडू नका, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत असल्याचे तुम्हाला जाणवताच तुम्ही देवाचे स्मरण करत राहा, कारण देवाची मदत तुमच्यापर्यंत कुठल्या क्षणाला पोहोचेल. अगदी पुढल्या क्षणाला देखील देव तुम्हाला मदत करतील आणि तुमचा संघर्ष संपेल. याच काळात तुम्ही मोठी प्रगती कराल, खूप प्रसिद्धी मिळवाल आणि मोठे व्हाल. तुमचे नामांकित होणे निश्चित आहे. त्यासाठी तुम्ही देवाची जी काही प्रार्थना करत आहात ती स्वीकार केल्या जात आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील जे काही स्वप्न पूर्ण करण्याचा तुला सुंदर मार्ग दाखवण्यात येत आहे तो मार्ग चमत्कारिक असेल. माझ्या संदेशावर विश्वास ठेव, कारण हे तुझ्याचसाठी आहेत. तुझ्या जीवनातील ते ताण तणाव कमी करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश आहे. या दिव्य संदेशावर संपूर्ण विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, तू तुझ्या विश्वासाने आणि देवावर ठेवलेल्या श्रद्धेने उंच भरारी घेणार आहेस. तुला जे काही हवे आहे ते लवकरच प्राप्त होणार आहे. आजपासून तुझे चांगले दिवस सुरू होत आहेत. कधीही स्वतःला खालच्या ठिकाणी ठेवू नका. जो कोणी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करत आहे त्याला तुमचा सर्वात मोठा शत्रू माना, कारण तो तुमच्यातील गुण न पाहता तुम्हाला फक्त दोष दाखवण्याचे ठरवत आहे आणि तुम्हाला खालीपणा आणत आहे. त्यापासून नेहमी सावधान राहा. कधीकधी काही लोक तुमच्या विरोधात बोलतात, पण ते काही काळानंतर शांत होतात, कारण त्यांना तुमची उंच भरारी मारणे आवडत नसते, तुमची केलेली प्रगती पाहवत नसते. म्हणूनच काही लोक तुमचा विरोध करतात, तुम्हाला पुढे जात असताना काही मर्यादा आखायचा प्रयत्न करतात. मग अगदी कधीकधी ही लोक तुमच्या जवळचीच असतात. म्हणूनच सावधान. जेव्हा कधी तुम्हाला काही उंच भरारी मारायची आहे, काही प्रयत्न सिद्ध करायचे आहे, त्या क्षणाला फक्त त्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही साध्य करू इच्छित असाल त्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करा की हे देवा, मला ते सामर्थ्य प्रदान कर, मला तीच शक्ती दे ज्यामुळे मी ते सर्व काही कार्य पूर्ण करू शकेल आणि ते उच्च स्थान प्राप्त करण्यासाठी मला जे काही हवे असलेले बळ आहे, माझ्यातील नैराश्य काढून टाक देवा, मला ते बळ प्रदान कर. लोकांच्या मनामध्ये तुझ्याबद्दल जे काही नकारात्मक आहे मग ते तसेच राहणार का? तुला असे अनेक प्रश्न निर्माण होतात. पण जर तू त्या चुकीच्या मार्गावर चालतच नाही तर त्या चुकीच्या लोकांचे निर्णय घेण्याची आणि तुझ्याबद्दल विचार करण्याची पातळी तरी आहे का? मग त्यांच्या विचारावर तू का अवलंबून राहावे? त्यापेक्षा तू त्याकडे दुर्लक्ष करावे आणि आपल्या कार्यात अधिक मन रमवून पुढे जावे, हेच मी तुला सांगू इच्छितो. जो कोणी आपल्या कार्यात दंग राहून ईश्वरावर विश्वास ठेवतो तो सकारात्मक दिशेने पुढे जात राहतो, आपली पावले पुढे टाकत राहतो, त्याचा विजय निश्चित होतो.
आयुष्यात तुम्ही जे काही चांगले कर्म करता त्या कर्मामुळेच तुमचे यश संपादन करण्याचे अधिक सामर्थ्य वाढू लागते. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगले कर्म करू लागता तेव्हा खूप काही चांगले आशीर्वादही तुमच्या मार्गात येतात. देवांचे चमत्कारही तुमच्यासोबत घडू लागतात. कुठलीही नकारात्मक ऊर्जा तुमच्याजवळ येत नाही जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, देवावर संपूर्ण विश्वास ठेवता. देव म्हणतात, कितीही बिकट प्रसंग असो, कठीण प्रसंग असो, हार मानू नका आणि मागे वळून पाहू नका. पुढे चालत राहा, कारण मी तुमच्या पाठीशी उभा असताना तुम्हाला भूतकाळात पाहण्याची आवश्यकता नाही. मी तुमचा वर्तमान काळ घेऊन आणि तुमचा भविष्यकाळ घेऊन तुमच्यासोबत चालत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, सर्व काही माझ्यावर सोपवून द्या आणि तुम्ही तुमचे कर्म करत पुढे चालत राहा. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात कधीकधी एक सकारात्मक विचारसुद्धा तुझे आयुष्य पलटवून टाकू शकण्यासाठी सामर्थ्यशाली ठरतो. म्हणूनच त्या सकारात्मक विचाराला घ्या आणि पुढे जा. तुम्ही जर सकारात्मक विचार घेऊन दोन पावले जरी पुढे गेलात तरी मोठे यश संपादन होईल. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, या चोवीस तासात तुम्ही एक आनंदाची बातमी आकर्षित करत आहात, कारण ती तुमच्यासाठी येत आहे. तुम्ही संपूर्ण दैवी ऊर्जेने, आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. मी तुमच्यावर भरभरून आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. मी तुम्हाला कधीही चुकीच्या मार्गाने वळू देखील देणार नाही. त्या मार्गावर चालणे तर दूरच. देव म्हणतात, तू जर माझ्या ऊर्जेने परिपूर्ण होऊ इच्छितो तर मी आज तुला या क्षणी माझी दैवी ऊर्जा प्रदान करून तुला सकारात्मक बनवतो आणि तुला माझी सकारात्मक आशीर्वाद प्रदान करतो. जर तू हे आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार असशील, सज्ज असशील तर होय देवा टाईप कर. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हापासून तुमच्यातली ऊर्जा वाढू लागेल, तुमच्यातले ते नकारात्मक नाहीसे होऊ लागेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात ते सुखद अनुभव करू शकाल जे तुम्हाला हवे आहेत. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात, जे काही मिळवण्याचा प्रयत्न करत आहात ते तुमच्या मार्गात दिसू लागेल. तुम्ही प्रयत्न मात्र सोडू नका. कधीकधी काही कठीणही वाटेल, पण ते कठीणही तुमच्या मार्गातून काढल्या जाईल.
आणि तुमच्यासाठी सुखद मार्ग तयार केल्या जातील. त्या सुखद मार्गासाठी तुम्ही तयार आहात? होय म्हणून टाईप करा आणि तो मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. देव म्हणतात, बाळा, तुझी निवड मी मोठ्या यशासाठी केली आहे. पण जर तू काही लोकांचे, तुझ्या शत्रुत्व करणाऱ्या लोकांचे काही ऐकून मागे राहिलास तर तू पूर्णपणे हारशील, कारण ते नकारात्मक जिंकेल आणि दैवी ऊर्जा तुझ्यापर्यंत येण्यापासून थांबेल. जर तू या आशीर्वादाला, चमत्कारांना मानत असशील तर दैवी ऊर्जा मी स्वीकार करतो, देवाची भक्ती मी करतो आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप कर. तुम्ही एका दिव्य प्रकाशाने परिपूर्ण केल्या जात आहात. जर तुम्ही या क्षणाला हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या ऊर्जेला सकारात्मक आकार देण्यासाठी देव स्वतः तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमची ऊर्जा वाढवा आणि अधिक संयमाने पुढे जा, कारण तुमच्यासाठी देवाने अशा दैवी ऊर्जेचे आशीर्वाद पाठवले आहेत जे स्वीकार करण्यासाठी तुम्ही पुढे यावे आणि ते स्वीकार करावे. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद तुम्ही स्वीकार केला असल्यास होय म्हणा, माझा देव महान असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.